हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सुंदर छान असा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. खूप असा उपयुक्त व्हिडिओ आहे, तर स्किप न करता नक्की बघा. सर्वात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या आणि व्हिडिओची काय माहिती आहे ते नक्की बघा. झोपायच्या दोन मिनिट आधी करा हे छोटं काम, मशीनसारखी शंभर पट वेगाने काम करेल पचनक्रिया. शरीरात कुजलेली घाण येईल बाहेर. पचनक्रिया हा आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा भाग असतो. जर पचन योग्य रीतीने काम करत असेल तर संपूर्ण शरीर हेल्दी राहतं. जर पचनक्रिया बिघडली तर पूर्ण रात्रभर बेचैनी वाटते आणि झोपही होत नाही. म्हणूनच चांगली झोप व पचनक्रिया चांगली राहण्यासाठी झोपण्याच्या आधी काही ड्रिंक्स घेतले पाहिजेत. सध्या अनेकांसाठी पोटाच्या तक्रारी सामान्य झाल्या आहेत. जंक फूड, अपुरी झोप आणि धावपळी धावपळीमुळे पचनसंस्थेवर मोठा ताण येतो. अयोग्य पद्धतीने जेवण केल्यामुळे पोट बिघडण्याचे, गॅस होण्याचे आणि पचन नीट न होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यासाठी अनेकजण औषधं घेतात, पण काही सोपे आणि घरगुती उपाय हे तितकेच प्रभावी ठरू शकतात. आयुर्वेदात सांगितलेली ओवा आणि बडीशेप पाण्याची रेसिपी ही अशीच एक सोपी पद्धत आहे. झोपायच्या दोन मिनिट आधी करा हे छोटं काम, मशीनसारखी शंभर पट वेगाने काम करेल पचनक्रिया. शरीरात कुजलेली घाण येईल बाहेर, ज्यामुळे तुमचं पचन सुधारण्यास मदत होईल आणि शरीरातील अतिरिक्त विषारी पदार्थ बाहेर टाकले जातील. या पाण्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि वजन नियंत्रित ठेवण्यास देखील मदत होते. चला या खास पाण्याचे फायदे पाहूया. हे पाणी कसे तयार करावे? ओवा आणि बडीशेपचं पाणी तयार करण्यासाठी एक चमचा ओवा आणि एक चमचा बडीशेप एका ग्लास पाण्यात घालून रात्री उकळा. रंग बदलून पाणी अर्ध ग्लास होत नाही तोपर्यंत चांगले उकळून घ्या. हे पाणी थोडं गार झाल्यावर झोपण्याआधी प्या. नियमितपणे हे पाणी घेतल्यास तुमचं पचन सुधारेल, पोटाच्या तक्रारी कमी होतील आणि वजन नियंत्रणात राहील. पचन सुधारते. ओवा आणि बडीशेपमध्ये नैसर्गिक घटक असतात जे पचनतंत्र सुधारतात. ओवा शरीरातील पाचक रसाचे उत्पादन वाढवतो, ज्यामुळे पोटातले अन्न नीट पचते. श बडीशेप पोटातील सूज कमी करते आणि गॅस तयार होण्यापासून बचाव करते. रोज रात्री झोपण्याआधी हे पाणी घेतल्यास तुमची पचनशक्ती वाढते आणि अपचनासारख्या समस्या दूर होतात. पोटातील गॅस आणि पोटफुगी कमी होते.
पोट फुगल्याची आणि गॅसची समस्या अनेकांना सतावत असते. ओवा पोटातील अतिरिक्त गॅस कमी करतो, तर बडीशेप पोटातला तर बडीशेप पोटाला शांत ठेवते. हे पाणी नियमित घेतल्याने पोटात हवा भरल्यासारखे किंवा फुगल्यासारखे वाटणे थांबते, ज्यामुळे पोट हलके राहते आणि पोटातील अवस्था दूर होतं. वजन कमी करण्यास मदत होते. ओवा आणि बडीशेप हे दोन्ही घटक शरीरातील मेटाबॉलिझमला चालना देतात, ज्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते. ओवा शरीरातील चरबी वितळण्यात मदत करतो, तर बडीशेप शरीरात चयापचय प्रक्रिया वाढवते. वजन कमी करण्यासाठी आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी हे पाणी नियमित पिणे फायदेशीर ठरू शकते. ॲसिडिटी कमी करण्यासाठी प्रभावी आहे. ॲसिडिटीची समस्या आजच्या काळात प फार सामान्य झाली आहे. जास्त तिखट, तेलकट पदार्थ खाल्ल्यावर ॲसिडिटीची समस्या होऊ शकते. ओवा आणि बडीशेपचं पाणी ॲसिडिटीवर उत्तम उपाय आहे. ओवा पोटातील आम्ल संतुलित ठेवतो, तर बडीशेप पोट शांत करून पोटातील आम्ल घटवते. त्यामुळे हे पाणी रात्री घेतल्याने सकाळी ॲसिडिटीची समस्या उद्भवत नाही. पोटातील सूज आणि दुखणं कमी करते. ओवा आणि बडीशेपमध्ये पोटाच्या तक्रारी दूर करण्याचे गुणधर्म असतात. ओवा पोटातील सूज आणि जळजळ कमी करतो, तर बडीशेप पोटातील दुखणे कमी करते. यामुळे पोटाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळतो. हे पाणी नियमित घेतल्यास पोटाशी निगडीत त्रास कमी होतात. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. ओवा आणि बडीशेप पोट साफ करण्याचे काम करतात. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात, ज्यामुळे शरीर स्वच्छ आणि ताजेतवाने वाटते. हे पाणी एक प्रकारे शरीरासाठी डिटॉक्सिफायर म्हणून काम करते. त्याचबरोबर हे पाणी शरीराला अतिरिक्त ऊर्जा देते आणि तुमची प्रतिकारशक्ती सुधारते. झोपेची गुणवत्ता सुधारते. झोप हा शरीराच्या कार्यक्षमतेसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. पचन नीट न झाल्यामुळे किंवा पोटाच्या तक्रारीमुळे झोप नीट लागत नाही. ओवा आणि बडीशेपचं पाणी शांत झोप मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. हे पाणी घेतल्याने शरीरातील ताणतणाव कमी होतो, ज्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते आणि तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागते. तुम्हाला जर या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येईल. चला तर भेटूया आता आपण पुढील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.